आपण आहोत झी चित्र गौरव पुरस्काराच्या रेड कार्पेट एरियावर आणि माझ्यासोबत आहे गोड सुंदर एनर्जेटिक प्रियदर्शिनी ताई. कशी आहेस?
मी मस्त आहे.
सो तुझा जो हा लूक आहे खरंच खूप भारी आहे, वेगळं काहीतरी आहे, डिफरंट आहे. कोणाला क्रेडिट देशील? कसा ठरवला असा लूक?
मला अशा पद्धतीचे स्लीक हेअर आणि मोगऱ्याचा किंवा गजऱ्याचा बन हा माझा गो टू स्टाईल आहे आणि मला खूप आवडतं आणि विथ लाँग इयरिंग्स. <laughs> तर मी माझे फेवरेट इयरिंग्स घातलेले आहेत आणि ही साडी आहे, काय नाव घेतलं मी? <laughs> लावण्य, हां.
लावण्य काहीतरी.
आणि ही साडी आहे लावण्य साडी म्हणून ब्रँड आहे विनीता हिचा. सो तिची साडी आहे ही. सो मला सिम्पल लुक ठेवायला जास्त आवडतो, त्यामुळे I prefer something plain with some very bright earrings.
ओके.
So
So जेव्हा तू अशा अवॉर्ड फंक्शनला येते, कशी पॉझिटिव्हिटी घेऊन येते, काय सांगशील त्या एकंदरीत गोष्टीबद्दल?
मुळात मला याचा आनंद असतो की आपल्या कामाची दखल घेतली गेली आहे, म्हणजे नॉमिनेशन आहे म्हणून हे सांगते, किंवा तरीसुद्धा मला इतरांचं कौतुक करायला या अवॉर्ड फंक्शन्समध्ये यायला खूप आवडतं आणि एक भाग व्हायला या सगळ्या आनंदाचा, इतरांच्या आनंदाचा. त्यानिमित्ताने माणसं भेटतात, लोकं भेटतात, समोरासमोर भेटून कौतुक करता येतं, ॲप्रिशिएट करता येतं, मनापासून आवडलेली कामं त्यांच्याबद्दल व्यक्त होता येतं, त्यामुळे आपली आवडती माणसं भेटतात वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे मला फार आनंद होतो अशा अवॉर्ड शोला येण्यासाठी. आणि यावर्षी मला पहिल्यांदा नॉमिनेशन आहे झीचं, त्यामुळे त्यानिमित्ताने मी एक्स्ट्रा उत्साही आहे. <laughs>
ओके. सो हे लूक केल्या केल्या पहिल्यांदा कोणी कॉम्प्लिमेंट दिली किंवा आत्ता आल्या आल्या कोणी काही वेगळं काही खास सांगितलं, काय बोलले?
मला आत्ता सखी भेटली आणि सखीने मिठी मारल्या मारल्या किती छान दिसतेस अशी, किंवा इवन सुव्रत ने बघितल्या बघितल्या छान दिसतीयस वगैरे वगैरे असं एक मस्त कॉम्प्लिमेंट्स देऊन झाले.
हां, हां.
सो जेव्हा अँकर तुम्हाला कॉम्प्लिमेंट देतो तेव्हा <laughs>
कमाल. सो नॉमिनेशन जेव्हा मिळालं, जेव्हा तुला कळलं, न्यूज आली ती पहिल्यांदा कोणाला सांगितलं आणि काय रिॲक्शन होती?
वडील. <laughs> पहिल्यांदा वडिलांना सांगितलं आणि मी शॉक्ड होते, कारण की मला अपेक्षा नव्हती की मला नवरदेव BSc ॲग्रीसाठी नामांकन मिळेल.
कसा होता किस्सा?
म्हणजे माझ्या कामाचं कौतुक झालेलं, पण त्यासाठी नामांकन मिळेल आणि आपली गणती वर्षातल्या चांगल्या कामांमध्ये होईल हे खरंच माझ्यासाठी अनपेक्षित होतं. सो शॉकिंग आणि सरप्रायझिंग आणि ऑफकोर्स ग्लॅड.
सो अशा अवॉर्ड फंक्शनला येताना तुझं असं काही लूक ठरलेला असतो का किंवा ते कसं ठरवतेस तू, त्याबद्दल काय सांगशील किंवा ट्रेंड फॉलो करते का?
मी खूप प्रेशराईज होते एकतर माझं ठरत नसेल तेव्हा, आणि कधी कधी असं होतं की एक जस्ट सुचतं की हां मला असं दिसायचं आहे, आणि कधी कधी कळतच नाही की काय लुक करून जायचं आहे. त्यामुळे फार ते गोंधळाचं होतं. सो 2-3 दिवसांपूर्वी तुम्हाला पाहिलं असतंस तर तुला कळली असती माझी अवस्था. <laughs> पण मी म्हणलं this is my go to look.
ओके.
मला एकतर म्हटलं झी गौरव 25वं वर्ष आहे तर आपण छान साडी नेसूया आणि साडीला थोडंसं ग्लॅमअप करूया, असा एक विचार केला.
ओके. सो हास्य जत्रेतून सगळ्यांना हसवतेस तू, पण आता नवीन काही येते जे प्रेक्षकांच्या भेटीला येईल असं काही? जे अजून कोणाला माहीत नसेल?
त्यातनंच अच्छा, नवीन काही आता सिनेमे या वर्षात रिलीज होतील, सो ते रिलीजला आहेत आणि त्याचबरोबर माझं नाटक चालू आहे विषामृत नावाचं, त्यासाठीही मला झी नाट्य गौरवला नामांकन आहे, तर त्याचे प्रयोगही चालू आहेत. त्यामुळे या निमित्ताने आठवण करून देईन की माझं नाटक पाहायला या.
पण सिनेमे नवीन येतात ते तू म्हणतेस, कोणते नाव सांगू शकतेस?
नाव नाही सांगू शकत आता, सगळं गुलदस्त्यात आहे.
हिंट वगैरे काही, कोणासोबत किंवा कोणासोबत दिसणार आहेस, काय नेमकं?
ओके, एक हिंट तर देऊ शकते की मी शुभंकर तावडेसोबत दिसणार आहे, प्रथमेश परबसोबत दिसणार आहे आणि क्षितीश दातेसोबतही पुन्हा दिसणार आहे.
हो. हां, हां. कमाल आहे. म्हणजे चांगलीच तगडी जोडी आपण म्हणू शकतो. <laughs> ठीक आहे, शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील?
हेच मटाच्या सगळ्या प्रेक्षकांना हेच सांगेन की तुमच्या प्रेमामुळे इथपर्यंत पोचले आहे आणि तुमच्या प्रेमामुळे माझी भरभराट होताना तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे thank you, I am grateful each and every day. असंच प्रेम करत राहा, मी चांगलं चांगलं काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहीन.
ओके, आणि ऑल the best, trophy घेऊनच बाहेर ये.
<laughs>
<laughs>